समजा तर बोलणारच नाही तुम्ही.
आलो मित्रांनो घरी. आता पहा मित्रांनो, आता बाजार करून आणला आहे बायकोना.
या सगळं आणलं मी, पूर्ण मिक्स मसाला आणलाय
पहा आता काय काय आणलं. पुरा मिक्स मसाला, बटाटे, गिलक, गोबी, आंबे. आंबे गावचे आणले ते
ताई शंभराची.
अर्धा किलो दिसू राहिले मला ते.
मग अर्धा किलोच आणले ना, एक किलो द्यायला घ्यायला यायचं होतं. शंभर रुपयाची घ्यायला म्हणलं एक किलो घ्यायला.
आज महागच राहते ते, आज आखाची होती ना.
कारले नव्हते ना, पण कारले सकाळी.
एवढा आणलं मग. मग आता काय करायचं?
आता पाहू, आता मटकी करू नाही तर भेंड्या करू नाही तर मग पत्ता गोबी करू. भेंड्या नको, त्या दिवशी तुम्हाला लय राग आला त्यांचा.
काय याच्या
ते भेंड्या केलं तर लय नाव ठेवलं तुम्ही माझ्या भेंड्या.
हे मसाला कसा आणला?
सगळं मिक्स,
म्हणजे ते असे ते खडे मसाले आणले.
सगळं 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 त्याच्यात,
अगं ते खडे मसाले का ते असं वाटे बारीक?
काड्या बोजवाट सगळं सगळं त्याच्यात, तीळ कायनू बायनू सगळं त्याच्यात, धने धुने तीळ मिक्स सगळं लगे पूर्ण एकटी आणलं.
हा मग ते म्हणून राहिलो मी.
लवंगा मिरे सगळं.
हा मग या आता का तेच दाखवते काय आता?
ते कशा दाखवू राहिली, याच्यात ठेवू राहिलं बाबा.
त्याच्यात ठेवायचं ना ते कोथिंबीर आणि ते.
आता आपल्याला काय बनवायचं फक्त मला सांगा. चहा घेतलं मग मी बनवून येते. करायची थोडी काळी गोबी आपल्याला आता.
नाही ग, आता काय काळी करते काय?
मग याच्यातून थोडीशी मट करायची का?
नाही, मग आता गिलकं बनायचं.
मग काय बनवायचं? गिलका बनवायचं का?
हा आता अर्थ होईन.
मी आता ना तुम्हाला माहिती आहे ना, आता मी फोनमध्ये बोलत नाही माहिती आहे. आता ना मी कंटाळले बरं का, हिरो मला ना बरं नाही लागाना. ती तुमच्या आत्याची पोरगी म्हणती, मामाची पोरगी म्हणती, वहिनी तुमचे चटके लागून मला चहा प्यायचा, तुम्ही चहा नाही प्यायला माहितीये का?
मग उष्णताला चहा पित्या का मग?
अरे प्यायलाच नाही ना चहा. मला बिस्किट नाही, मला ब्रेड नाही, ब्रेड पण नाही आणलं.
हा का भाकर नाही, काहीच नाही.
खाल्ली का पहा बरं, पहा बरं खाल्ली का? तर
मग तो का हात धरले का काय?
आणि हिरो तुम्ही हिला ना समजून सांगा, त्या ठिकाणी येऊन मला सगळ्या बाया देखत होती का कच्चे काही पिके नाही म्हणलं, चांगले द्या म्हणलं.
कोणा ते शेतकऱ्याकडून आणले का त्याचे वा.
शेतकऱ्याकडूनच आणले. ती का ओळखती ती ताई मला वाऱ्या करून राहिली. म्हणजे बाई तुला वाऱ्या किती झाल्या? नाही माझ्या वाऱ्या सगळ्या संपली, माया बी संपेले, पण मी येते म्हणजे मी तुला पाहिलं मग तू ओळखूच नाही आली. अहो म्हणलं आई सगळं आहे मला घरादारामध्ये पूर्ण आहे म्हणलं, मला कशाची कमी नाही म्हणलं, काय करू म्हणलं. काय म्हणते काय गणेशा तू काही खात ना? मला आई सगळं आहे खायला, कशाची कमी नाही, पण आता काय करू मला ते समजायला नेलं म्हणलं मी नारळ ते फरक पडायला वाटत झालं मला थोडा नसतं. हा म्हणजे शिकत दुसरे घेऊन झालं ते
टेप का मारच
हँड ग्लोव्ह दे.
आणि रोज येणे लागेल, ते फाटलं ते आता.
फाटलं परत घ्यायचं आता असं.
मग येईल एक नाही घरी.
आणि ब्रँडेड कोण नाही घेत? कुठे ते ब्रँडेड ठेवलं? ते ब्रँडेड कोण नाही घेत?
कोणतं ब्रँड
असं दोनशे तीनशे चारशे वाले येत नाही का?
असं का दोनशे तीनशे चारशे वाले येतात काय ते? मग असं काय सरळ लोखंडात घ्यायचं आणि ते असं असं हातकाच करायची.
म्हणजे नसं डुप म्हणजे सगळं डुप्लिकेटच राहतं का? मला याचा लय दिवस चालू होती चटक म्या म्हणलं मी घेईनच आणीनच म्हणलं गडे मी आणलंच.
मग आणलंच तो कामाला जाऊन.
पण जास्ती बोलायला लागले का जरा पाहू का तुमच्याकडं?
हा
हा घरच्या लावा बरं बाया, धुण्या भांड्याचा पगार द्या. मुंबईला माहिती आहे का कपड्या कपड्याचे धुण्याचे स्वयंपाकाचे किती पगार आहे?
हा का?
हा माहिती आहे?
मग त्याला बी नवऱ्याला बी ते एक एक लाख रुपये पेमेंट राहतं मग.
हो. आणि माझ्या नवऱ्याला नाही काय? माझ्या नवऱ्याला नाही काय? माझ्या नवरा काय वाऱ्याकडे दोन काय नवऱ्याचं खायला नाही आणलं, फक्त तेवढं ते आणलं. पण ब्रेडचा पुडा आणायचा ध्यान राहिलं नाही. पण ब्रेडचा पुडा आणायचा होता, नाही आणला ब्रेडचा पुडा. आता उद्या मटकी, परवा दिवशी मस्त काळी भाजी. पण तुम्ही बोलता नाही याला मिक्सरमधून काढायचंय.
तू तुला कसं करायचं ते कर ना मग आता.
आपण ते तसा खराब होतो ना, आपण फेकून द्याल तर मग तेव्हा ते तसं विकता म्हणून का तर ते मग आपण थोडा करू, थोडाफार करू आणि थोडा असा ठेवू काही असं गावरान.
मग ते किती दिवस झाले ते त्याला मग. हा ती काळी भाजी असली त्यालाच लागत होते.
मग हे काळी भाजीच लागते, असं काय सिंपल भाजी
नाही मग ते मसाल्याचा डबा.
माहिती आहे.
अय
हे बा इकडे बा, शी चटणी खाल्ली मी टमाट्याची दोन दिवसाची, माहिती का?
मग ते चार दिवसाची खायला बसली तो काय.
म्हणजे तो काय म्हणजे मी काय शैतान गीता नाही काय?
इकडे चाल, इकडे चाल, इकडे ये अर्थ.
मग चांगलं पाणी फेकून दिलं मी त्याला ते नळाच्या पाणी काही खाल्लं नाही.
काय मुतलक काय? हा
सु केली काय नाही? सु केली दादा?
अय अर्थ मुतलक काय तू? हा
हा हा आबा आबा. अरे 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 अरे, सगळी वाट लावून टाकली. सगळं डेकोरेशनच बंद झालं आता हे. आब्बा.
तिचं काही खायचं?
त्याचं खायचं कुठे? त्याच्यामुळे मी खाऊ घालतो.
हा.
त्याच्यामुळे मी खाऊ घालतो.
नाही का? जाऊन दे मग. काय चालला अर्थ तो आला?
ते दवाखान्यात लेकरं नाही राहत का? तसंच आहे नाही का तुमचं पोर? ते दवाखान्यात नाही राहत का? ते उघडे लेकरं ते आपण बघा, चोरी चोरी चुपके पिक्चर मध्ये बी फोटो राहतोय सलमान खानच्या रूम मध्ये, बेडरूम मध्ये, तसंच तसंच आहे ना.
हा, तसा हसता चेहरा आहे त्याचा. ते फोटोला इथे ते असे बेडरूम मध्ये लोक ते बाळाचे तसं आहे.
हा हा बेडरूम मध्ये, सलमान खानच्या बेडरूम मध्ये ते चोरी चोरी चुपके पिक्चर मध्ये तसं येत होतं. जाय ना बाई, जाऊ बाई, हे डबा घेऊन जाय तू वाटलं. मुबारक डब्बा. हा, ये काढून ठेव.
चला बाय मित्रांनो.
हे चल.